श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे sankashti chaturthi आणि ही आषाढ महिन्यामधील sankashti chaturthi असल्यामुळे हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज संध्याकाळी जर तुम्ही उपवास धरलेला असेल तर संध्याकाळी चंद्राची पूजा केली की त्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आज गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. दुर्वा सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. मुलांसाठी काही दोन ते तीन उपाय सांगितलेले आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा चॅनलवरती आहे, तर ते जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. आणि जर नाही दिवसभरात करणं जमलं तर संध्याकाळी जरी केले पाच ते सातच्या दरम्यान तरीही चालेल. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जो काही वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, नकारात्मकता असते, दारिद्र्य असते, तर ते संपवण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण त्या प्रयत्नांना आपलं यश मिळत नाही किंवा अनेक काही अडचणी आपल्याला त्यामध्ये येत असतात किंवा अनेक काही संकटं आपल्यासमोर येत असतात. तर त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपली आणि आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर ते आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, सर्व ठिकाणी आपली प्रगती व्हावी, यासाठी आज संध्याकाळी आपल्याला कापूरचा एक उपाय करायचा आहे. कापूर जो असतो तर तो आपल्या घरातील नकारात्मकता दूर करतो, सर्व संकटांचा नाश करतो आणि त्याचबरोबर आपल्यावरती येणारे जे काही विघ्न आहेत तर ते सुद्धा कापूर दूर करत असतो. अश्मिक यज्ञ केल्याचं पुण्य मिळतं ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळतो. तर आता आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. हा उपाय तुम्हाला आज रात्री करायचा आहे. रात्री कधी तर तुम्ही तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्यावेळेत पाच नंतर तुम्ही कधीही करू शकता. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही, विटाळ वगैरे असेल तरीही हा उपाय करता येणार नाही. आणि तुम्हाला हा उपाय करण्या अगोदर आपण आपलं संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, म्हणजे झाडून वगैरे घ्यायचं आहे. त्यानंतर आपले हातपाय व्यवस्थित स्वच्छ धुवायचे. देवघरामध्ये देवासमोर छान दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती अथर्व शीर्षमचा पाठ एक पाठ करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दोष संकट आहेत तर ते दूर करा आणि नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक वगैरे अर्पण करू शकता. हे सर्व झालं की त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर आपला घरातला साधा कापूर असेल तर तो घेतला तरीही चालेल. भीमसेनी कापूरमुळे काय होतं तर आपल्या आजूबाजूच्या ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत ना तर त्या खूप लवकर नष्ट होत असतात. अगदी आयुर्वेदिक हा कापूर असतो, तर त्यामुळे हा कापूर जर तुम्ही वापरला तर नक्कीच अतिशय चांगला याचा फायदा तुम्हाला बघायला मिळेल. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला खोबरं जे असतं, जे आपण भाजीमध्ये टाकत असतो बघा, तर ते अख्खी सगट खोबऱ्याची एक वाटी तुम्हाला घ्यायची आहे. सगट वाटी घ्यायची आहे, अर्धी वगैरे चालणार नाही, सगट खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आता बघा, हे जे खोबरं तुम्ही घेणार आहात तर ते परत आपल्याला घरामध्ये यूज करता येणार नाही, त्यामुळे अगदी छोटीशी खोबऱ्याची वाटी घेतली तुम्ही तरीही चालेल, खूप मोठी पण घ्यायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला कापूर ठेवायचा आहे आणि हा कापूर तुम्हाला दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. काडीच्या पेटीच्या साहाय्याने कापूर हा अजिबात प्रज्वलित करायचा नाही, नेहमी दिव्याच्या साहाय्याने आपल्याला कापूर प्रज्वलित करायचा असतो. आता हा कापूर प्रज्वलित करून त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवला की जोपर्यंत एक ते दोन ह्या कापूरच्या वड्या जळत नाही तोपर्यंत तुम्हाला हा जो मंत्र आता सांगत आहे तर त्याचं पठण करायचं आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की माझ्या घरावरती जे काही विघ्न, संकटे, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत ना तर ते दूर करा आणि तुमची कृपा सदैव माझ्यावरती आणि माझ्या घरावरती होऊ द्या, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता ही प्रार्थना झाली की कापूर जळून झाला की त्यानंतर ही जी खोबऱ्याची वाटी आहे तर ती परत घरामध्ये यूज करायची नाही, निर्मल्यात टाकून द्यायची आहे. परत यूज का करायची नाही, कारण आपल्या घरावरती जे काही विघ्न संकट आहेत ना तर ते सर्व त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये उतरलेले आहे, तर त्यामुळे ते विघ्न आणि संकट दूर व्हावेत यासाठी आपण हा उपाय केलेला आहे. तर त्यामुळे ही खोबऱ्याची वाटी परत आपल्याला घरात यूज करता येणार नाही. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत या मंत्राचा जप करत राहायचा आहे. खूप छान आणि खूप प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल की घरामध्ये ज्या कटकटी, भांडण, वादविवाद होत होते तर ते संपलेले आहे. जे काही वाईट कर्माचे आपले भोग होते तर ते सुद्धा संपून आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.